तसा विचार केला तर प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही आपण जीवन आणि जीवनामध्ये संगीत, कविता, गाणी ह्याशिवाय आपला आत्मा आहे, त्याशिवाय आपण जगू शकत नाही. हे जर नसेल तर आपलं जीवन नीरस आहे. आणि मग ह्या कवितेमध्ये पुढे जातात म्हणजे हे आमचे डॉक्टर साहेब माझे गुरु, जेव्हा लग्न झालं तेव्हा सुरुवातीला 2.5 वर्ष संसार केला आणि त्यानंतर मुलगी झाली आणि माझं कॉलेज पुन्हा सुरू झालं. सकाळी 11 ते 5 कॉलेजला जायचं, अभ्यास करायचा, सगळं करायचं, मुलांना सांभाळायचं, हे आमचं कॉलेज. आणि घरात शाळेत तिकडचं कॉलेज वेगळं, हे कॉलेज वेगळं. हे गुरु म्हणून पहिल्यांदा आम्हाला लाभले आणि तिथनं पुढे माझा प्रवास जो सुरू झाला 1988 पासून तो 2000ला संपला. PhD झाली, PhD झाली 2000 साली. आणि ह्या काळामध्ये एकत्र कुटुंब, आम्ही सगळेजण एकत्र राहायचो. सर जिथे वर्किंग होते त्या ठिकाणी आम्ही आमचे सगळे कुटुंबातले घरातले जवळजवळ 15 ते 18 माणसं आम्ही नेहमी घरात असायचो. आणि त्याच्या ह्याच्यामध्ये हा प्रवास आमचा सुरू झाला. कॉलेज संपलं, सगळं झालं, मुली झाल्या, अनुराधा आणि आता 2 मुली आहेत. आणि मग तसं करता करता 2000 साली एक डिग्री घेऊन मी त्यातून बाहेर पडले. परंतु हे करत असताना कवितेचं मन मात्र कुठंतरी लपलेलं होतं, त्याला व्यक्त होता येत नव्हतं. तर अलीकडच्या ह्या 4-5 वर्षामध्ये मी व्यक्त झाले आणि दिल खुलास व्यक्त झाले. पूर्वीचा आपला काळ 1961चा जन्म आणि 70-75ला आपण कधीतरी प्रेम हा शब्द उच्चारून सुद्धा आपल्याला किती अवघड होता ना. आणि आज त्या कविता घेऊन आपल्यासमोर येत असताना मला एक वेगळाच आनंद वाटतोय ना, त्याची वेगळी अनुभूती. तर सुरुवातीला मला असं म्हणते, कविता म्हटले की आपण निसर्गापासून सुरुवात करतो. त्याच्यामध्ये कसं फुलराणी, बालकवीची फुलराणी, हिरवे हिरवे गार गालीचे हरित फुलांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती. ह्या कविता शाळेमध्ये सुरुवात झाली की आम्ही झेडपीच्या शाळेत शिकलो बरं का. झेडपीच्या शाळेत प्रार्थना झाली की पहिला पाढेपाठ करायचे, शाळा सुटत आली की कविता पाठ, कविता झाल्या त्या त्याच कविता गुणगुणत घरी यायचं. अशा पद्धतीने हा कवितेचा लहानपणी छंद लागला होता. पण त्या कविता व्यक्त, स्वतः कविता त्या व्यक्त होणं हे आता ह्या 5-6 वर्षामध्ये शक्य झालं. मी फास्ट थोडं बोलते कारण मला इकडे थोडासा वेळ द्यायचा आहे म्हणून. हां, आणि मग जसं की बालकवीने निसर्ग बघितला तसा मला पण निसर्ग दिसला. जसं की वारा आला, झाडं पानं फुलं हलताना दिसतात. मग मला असं दिसू लागलं की ते झाडांमध्ये काय झाडे फुले हलताना दिसती, हळूच त्यांच्यात कुजबूज पाहिली. ही काय कुजबूज करतायत बरं, काय बोलतायत बरं ही झाडे पानं एकमेकाशी काय बोलतायत. आणि मग कान गोष्टी करता करता वाऱ्यावर झुलली, प्रेम करता करता सुरणांजली हसली. जसं आपण ह्या फुलावरती प्रेम करतो, म्हणजे फुल सुद्धा कोणावरती प्रेम करत असणार है ना, मग ते फुल कोणावर प्रेम करत असेल, अशा ह्या कविपणाच्या संकल्पना आहेत. त्यानंतर मग जशी की